आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा पाळावी, असे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला आदेश. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशाच्या जीडीपीत 8.2 दशांश इतकी दीड वर्षातली उच्चांकी वाढ. मुंबईत बांधकामांमुळे होणारं प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडून 5 सदस्यांच्या समितीची स्थापना. राज्य सरकारच्या विविध सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा आणि 56व्या इफ्फीचा आज पणजी इथं समारोप. प्रतिष्ठेच्या सुवर्णमयूर पुरस्कारांसह विविध पुरस्कार जाहीर होणार. निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा पाळावी. जिथे निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे तिथल्या निवडणुकांचा निकाल यासंदर्भातल्या याचिकांच्या निर्णयावर अवलंबून असेल, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 21 जानेवारी रोजी होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यातल्या 40 नगरपरिषदा, 17 नगरपंचायती, 83 पंचायत समित्या, 17 जिल्हा परिषदा आणि 2 महानगरपालिकांमध्ये आरक्षणाच्या 50% मर्यादेचं उल्लंघन झालं आहे. बांठिया आयोगाच्या शिफारसीनुसार राज्य सरकारच्या निर्णयाला याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्यावर आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अधिसूचना जारी करण्याचा मार्ग सर्वोच्च न्यायालयानं मोकळा केला. सध्या निवडणूक प्रक्रिया सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल या याचिकांच्या निर्णयावर अवलंबून असतील, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. याविषयी वकील देवदत्त पालोदकर म्हणाले,
सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्वरित जाहीर करायच्या आहेत, नागपूर आणि चंद्रपूर, कारण सगळ्याच निवडणुका पुढे जातात की काय अशी शंका होती. आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणलं की महानगरपालिका फक्त 2 अफेक्टेड आहेत, तर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की subject to outcome of the petition सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करा. जो ऑनगोईंग प्रोग्राम आहे तो सुद्धा चालू ठेवायचा आहे. फक्त 57 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये subject to outcome of the court जे काही रिझल्ट होईल त्याच्या आधारे फक्त त्यांचं थोडंसं आता टांगणीवर राहणार आहे.
या प्रकरणाची पुढची सुनावणी 21 जानेवारीला 3 सदस्यीय खंडपीठासमोर होईल, असं आज न्यायालयानं सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयामुळे निवडणुकांवर टांगती तलवार आहे, अशी प्रतिक्रिया CONGRESS चे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
पुढील निवडणुका 50% मर्यादेच्या आत राहून घ्यायच्या असतील तर प्रचंड ओबीसीचं नुकसान होईल. मग 27% आरक्षण गेलं कुठे? जे छाती ठोकून सांगत होते, छाती फाडून सांगत होते भाजपवाले की आम्ही 27% ओबीसीला आरक्षण दिलं, राजकीय आरक्षण दिलं, ही बनवाबनवी होती का? ही ओबीसीच्या भावनांशी खेळी होती का?
राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या प्रचारासाठीचा वेळ वाढवून दिला आहे. आता 1 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता प्रचार बंद होईल, असं पत्रक राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी जारी केलं आहे. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असल्यानं सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली आहे. संबंधित मतदारसंघांच्या बाहेर राहणाऱ्या मतदारांनाही ही सुट्टी लागू असेल. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभार प्रारूप मतदार यादी एकापेक्षा एक अधिक वेळा नोंद असलेल्या नावांबाबत उपाययोजना करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी संबंधित मतदारांशी प्रत्यक्ष घरी जाऊन संपर्क साधला जात आहे. दुबार नावांच्या पडताळणीसाठी येणारे निवडणूक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना नागरिकांनी सहकार्य करावं, असं आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनानं केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सहाय्यक विद्याधर महाले हे सरकारी कर्मचारी असूनही जाहीरपणे भाजपाचा प्रचार करत असल्याचा आरोप CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. बुलडाणा जिल्ह्यात चिखली मतदारसंघातल्या भाजपाच्या आमदार श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले हे येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपाचा प्रचार करत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यावर CONGRESS पक्षानं आक्षेप नोंदवला असून त्यांच्यावर कारवाई करायची मागणी केली. मात्र हा व्हिडिओ निवडणूक जाहीर होण्यापूर्वीचा असल्याचं सांगत आमदार श्वेता महाले यांनी CONGRESSचे आरोप फेटाळून लावले. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशाचा जीडीपी म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादनात 8.2% वाढ झाली. गेल्या दीड वर्षातली ही उच्चांकी पातळी आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने आज जुलै ते सप्टेंबर या तिमाहीची आकडेवारी प्रसिद्ध केली. त्यापूर्वीच्या तिमाहीत म्हणजे एप्रिल ते जून दरम्यान जीडीपी वाढ 7.8% होती, तर गेल्या वर्षीच्या जुलै ते सप्टेंबर या कालावधीत ती 5.6% होती. जीडीपीतली 8.2% वाढ ही प्रोत्साहन देणारी असून सरकारच्या विकासाभिमुख धोरणांचा हा परिणाम असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात केलं आहे. रिझर्व्ह बँकेनं गेल्या कित्येक वर्षात जारी केलेल्या 9,000हून अधिक परिपत्रकांची जागा आता 244 बृहत परिपत्रकं घेणार आहेत. आज ही परिपत्रकं प्रसिद्ध केली जातील, अशी माहिती रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर शिरीषचंद्र मुर्मू यांनी MUMBAI त वार्ताहर परिषदेत दिली. यापूर्वी बँका, वित्तीय संस्था, सहकारी संस्था आणि इतर संस्थांना 9,000हून अधिक परिपत्रकांचं पालन करावं लागत होतं. आता केवळ 244 बृहत परिपत्रकांची अंमलबजावणी करावी लागणार असल्यानं त्यांच्या कामकाजात सुलभता येणार आहे. गेल्या 5-6 महिन्यांपासून यासाठी प्रयत्न सुरू होते, असं मुर्मू यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईत घसरलेला हवेचा गुणवत्ता निर्देशांक पूर्वपदावर यायला काही काळ लागेल, मात्र दिशानिर्देशांचं कठोर पालन केलं तर बांधकामांमुळे होणारं प्रदूषण नक्कीच कमी करता येईल, असं मत मुंबई उच्च न्यायालयानं आज नोंदवलं. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या बांधकामांची पाहणी करणं आणि तिथं दिशानिर्देशांचं पालन होत आहे की नाही हे तपासण्यासाठी 5 सदस्यांची समितीही मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती शी चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या पीठानं स्थापन केली. बृहन्मुंबई महानगरपालिका, MAHARASHTRA प्रदूषण नियामक मंडळ आणि राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी या समितीत आहेत. गेल्या वर्षी यासंदर्भात योजलेल्या उपाययोजनांबाबत महानगरपालिका आणि प्रदूषण नियामक मंडळानं 15 सप्टेंबर रोजी अहवाल सादर करावा, असे निर्देशही न्यायालयानं दिले. राज्य शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या सन 2024-25 या वर्षासाठीच्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा झाली आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मुंबईत या पुरस्कारांची घोषणा केली. नाटक, संगीत, लोककला, चित्रपट, वाद्यनिर्मिती अशा विविध क्षेत्रांमधले कलावंत तसंच संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. यात ज्येष्ठ अभिनेते अरुण कदम यांना नाटक विभागात पुरस्कार जाहीर झाला आहे. युवा कलावंतांच्या श्रेणीत अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता भूषण कडू यांना नाटक विभागात पुरस्कार जाहीर झाले आहेत. अभिनेत्री मधुरा वेलणकर यांना चित्रपट विभागात तर गायक राहुल देशपांडे आणि भाग्येश मराठे यांना उपशास्त्रीय संगीत विभागात पुरस्कार जाहीर झाले आहेत. हे पुरस्कार लवकरच मुंबई इथे आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात येतील. सुप्रसिद्ध कवी मिर्झा एक्सप्रेस या नावाने ओळखले जाणारे डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं आज अमरावती इथं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवाचं दुपारी अमरावतीच्या पठणपुरा येथील ईदगाह कब्रस्तानात दफन करण्यात आलं. मिर्झा बेग यांनी अनेक कवी संमेलनात आपल्या शैलीनं रसिकांमध्ये स्थान निर्माण केलं होतं. मिर्झाजी कहीन हा त्यांचा वर्तमानपत्रातील स्तंभ लोकप्रिय झाला होता. मिर्झा यांचे 20 काव्यसंग्रह प्रसिद्ध असून मिर्झा एक्सप्रेस या नावाने अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. डॉक्टर मिर्झा हे आपल्या हास्य कविता आणि सर्व धर्मसमभावाचा संदेश देणाऱ्या कवितांसाठी ओळखले जात. 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा समारोप आज पणजी इथं अ युजफुल घोस्ट या चित्रपटाने होत आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल मुरुगन, सचिव संजय जाजू, महोत्सवाचे संचालक शेखर कपूर यांच्यासह विविध मान्यवर आणि मनोरंजन क्षेत्रातले कलाकार या समारोप कार्यक्रमाला उपस्थित आहेत. महोत्सवातल्या सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा मानाचा सुवर्ण पुरस्कार तर दुसऱ्या क्रमांकाच्या चित्रपटाचा रौप्य मयूर पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात येईल. राज्य सरकारनं राजेश अग्रवाल यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती केली आहे. ते 1989च्या भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी आहेत. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार यांचा कार्यकाळ रविवारी संपणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा पाळावी, असे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशाच्या जीडीपीत 8.2 दशांश इतकी वाढ झाली, दीड वर्षातली उच्चांकी वाढ. मुंबईत बांधकामांमुळे होणारं प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडून 5 सदस्यांच्या समितीची स्थापना. राज्य सरकारच्या विविध सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा आणि 56व्या इफ्फीचा आज पणजी इथं समारोप. प्रतिष्ठेच्या सुवर्णमयूर पुरस्कारांसह विविध पुरस्कार जाहीर होणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमुच्या सगळ्यांची आकाशवाणी मुंबई अस्मिता वाहिनी. आकाशवाणी मुंबई.